You're watching Ahmednagar City Channel.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची तोफ अहमदनगरमध्ये धडाडणार आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी निर्भय बनोच्या जाहीर सभांचे आयोजन केले जात असून त्याला ठिकठिकाणी मोठा प्रतिसाद मिळतोय. नऊ फेब्रुवारी रोजी पुण्यात झालेल्या वागळेंच्या सभेपूर्वी चार ठिकाणी वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या गाडीवर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सभेला विरोध करत हल्ला केला होता, तर अंडी आणि शाई फेकली होती. त्यानंतर आता येत्या मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी वागळे यांची सभा नगर शहरात आयोजित करण्यात आली आहे. ahmednagar लोकशाही बचाव मंचाने यासाठी पुढाकार घेतलाय. सायंकाळी साडेपाच वाजता माऊली सभागृह, झोपडी कॅन्टीन येथे ही सभा होणार असून लखनौ आणि नांदेड विद्यापीठाचे माजी कुलगुरू तथा ऐतिहासिक इंडियन सायन्स काँग्रेसचे अभूतपूर्व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सर्जेराव निमसे सभेच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. सभा आयोजनाबाबतची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे मंचाचे कार्यकर्ते किरण काळे, डॉक्टर प्राध्यापक बापू चंदन शिवे, दीपक ससाने, इंजिनियर सुजित क्षेत्रे, देवराम शिंदे, विलास उबाळे, अनिस चुडीवाला आदींनी दिली. संविधान संरक्षणाचे उद्दिष्ट समोर ठेवत सक्षम नागरी चळवळ उभी करण्यासाठी मंचाची स्थापना करण्यात आली आहे. नुकतीच मंचाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई येथे वागळे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेत निमंत्रण दिले. सामाजिक कार्यकर्त्या निशाताई शूरकर संगमनेर या देखील या सभेला संबोधित करणार आहेत. या सभेला नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन मंचाच्या वतीने करण्यात आले आहे. तर अधिक माहितीसाठी आयोजकांच्या वतीने हेल्पलाईन मोबाईल क्रमांक नव्याण्णव बावीस एक्क्याण्णव बेचाळीस चौसष्ट उपलब्ध करून देण्यात आला आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.